वाडी काँग्रेस आणि युवक काँग्रेसचे राज्य सचिव अश्विन बैस यांच्या पुढाकारानं आयोजित पत्रकार परिषदेमध्ये वाडी परिसराच्या विकासाकडे स्थानिक आमदार समीर मेघे यांनी दुर्लक्ष करून उद्योगांना नागपुरातून गुजरातकडे पळवून लावले. राहुल गांधी यांच्या विरोधात धमकावणे, भाजप आणि शिंदे सेनेच्या लोकप्रतिनिधींवर पक्षांकडून कोणतीही कारवाई न करणे आणि स्थानिक समस्या संदर्भात संताप व्यक्त करून हा प्रश्न जनतेसमोर मांडण्याचा निर्णय वाडी पत्रकार परिषदेत मांडण्यात आला. पत्रकार परिषदेत प्रारंभी वाडी काँग्रेसचे अध्यक्ष शैलेश थोरणे म्हणाले की नुकताच नागपूर बुटीबोरीच्या मोठा आरक्षणावर भाजपचा खोटा प्रचार, सोलर उद्योग गुजरातला पळून गेला, त्यामुळे हजारो स्थानिक बेरोजगार तरुणांना रोजगारापासून वंचित राहावे लागत असून भाजपचे नेते आणि लोकप्रतिनिधी याबाबत नेहमीप्रमाणे गप्प दिसत असून अशा प्रकारे घडत राहिल्यास भविष्यातही रोजगारासाठी युवकांना गुजरातवरच अवलंबून राहावे लागणार. हे सर्व नेते गुजरात प्रेमी झाल्याचा आरोपही त्यांनी केला. युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव अश्विन बैस म्हणाले की कंपन्या गुजरातला पळवून नेल्या जातील तर स्थानिकांना रोजगार कसा मिळणार आणि बेरोजगारी कशी कमी होणार हे भाजपनं सांगावं. हिंगणा विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदाराची वाडी परिसराच्या विकासाबाबत पूर्णतः उदासीनता पाहून जनता हैराण झाली आहे. काँग्रेसच्या कार्यकाळात मंजूर झालेल्या 30 खाटांच्या रुग्णालयाची मंजुरी श्रेय घेणे चर्चेचा विषय ठरत असून गेल्या 5 वर्षापासून ट्रान्सपोर्ट प्लाझा, मार्केटचे बांधकाम, रस्त्यांची गंभीर अवस्था, रुग्णालय, रोजगार निर्मिती आदींबाबत कोणतीही कारवाई होत नसल्याचे दिसून येते. राज्य निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी नवनीत नगर येथील नियोजित ठिकाणी रुग्णालयाचे भूमिपूजन करण्याची मागणी त्यांनी केली. वाडी शहर महिला काँग्रेस अध्यक्षा अरुणा पगारे, पंकज फलके, गौतम तिरपुडे, संजय जीवनकर यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या आरक्षणाच्या विधानाचा अभ्यास न करता भाजपने खोटा प्रचार केल्याचा आरोपही त्यांनी केला. MAHA NEWS 7 करिता ब्युरो रिपोर्ट, वाडी, नागपूर.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में 24/7 तत्पर। Orthopedic, joint replacement, ICU theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.